तो वेंधळा जरासा, ती बावरी जराशी, पाहून राजसाला खुलते कळी जराशी. तिज पाहता समोरी तोही अबोल होतो, ओठात भावनांना ती दाबते जराशी. तो बावरून थोडा, मग सावरून थोडा, डोळ्यात तिच्या पाही ती लाजते जराशी. त्याचा निरोप घेता, हातात हात घेता, डोळ्यात आसवांना ती रोखते जराशी. कालच्या सुवासाचे निर्माल्य आज होते, ते साठवून घेण्या ती थांबते जराशी. राहिले न प्रेमाचे आता कुठे पुरावे, डोळ्यात साठते अन ती वाहते जराशी. वणव्यात प्रेमाच्या ना वाचतो कुणीही, तो जाळतो स्वतःला ती पेटते जराशी.